समर्थ नमस्कार. देऊळगाथाच्या एका नवीन भागामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत एका ऐतिहासिक नागदेवतेच्या मंदिरामध्ये. आता सध्या तुम्ही बघू शकता, मी देवजी बाबा चौकामध्ये थांबलेलो आहे. देवजी बाबा चौकामधून लेफ्टला खाली गेल्यास तिकडे नागदेवतेचं मंदिर आहे. ते नागदेवतेचं मंदिर म्हणजेच दगडी नागोबा मंदिर. चला आपण तिकडे जाऊया आणि त्या मंदिराचा इतिहास पूर्णपणे जाणून घेऊया. चला. हे मंदिर तर प्राचीन आहे, पण ह्यातील मूर्त्यासुद्धा तेवढ्याच प्राचीन आहेत. परंतु कालावघात ह्या मंदिरातील नागिनीच्या मूर्तीची झीज झाली आणि 2012मध्ये इथे आपण जी पाहत आहोत ती नवीन मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. 2012मध्ये नागिनीच्या मूर्तीची जशी प्रतिष्ठापना करण्यात आली, तसेच नागाच्या मूर्तीचे सुद्धा वज्रलेपन करण्यात आले होते.
मी संतोष विठ्ठल कडेकर, श्री दगडी नागोबा मंदिर चा ट्रस्टी विश्वस्त असून हे मंदिर सुमारे पेशवेकालीन असून सुमारे 150 वर्षापूर्वी आमच्या पणजी आजी श्री सकुबाई कोमरामजी गवळी यांनी त्यांना वंश परंपरा चालावी म्हणून त्यांनी त्यांना साक्षात्कार झाला व नवसाला पावल्यामुळे त्यांनी हे मंदिर बांधलंय 150 वर्षापूर्वी. श्रावण महिन्यात नागपंचमीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतो. आजूबाजूचे मंडळे, महिला भगिनी भोंडला याचा कार्यक्रम होता. त्या दिवशी नागाला दिंडाची नैवेद्य वगैरे दाखवून नागोबाची दूध लाह्याचा नैवेद्य दाखवून नागोबाची पूजा करतात. इथले सर्व भाविक श्री दगडीनागोबा मंदिराला खूप मानतात. बाहेरून लोक इथे दर्शनासाठी येतात. याच्या पूजनाने आपले राहू वगैरेचा दोष निघून जातो. कालसर्प दोष वगैरे इथं पूजा करण्यासाठी लोक लांब लांबून येतात. पितृदोष वगैरे इथं निघून जातो. हे नागोबा नागिनीचं एकमेव मंदिर असून समोर ऋणमुक्तेश्वर महादेवाचं मंदिर आहे. त्यांच्या गाभाऱ्यातून श्री नागोबांचं दर्शन होते व सूर्य उगवताना सूर्यकिरणे महादेवाच्या पिंडीवर पडतात व सूर्य अस्त होताना नागोबांच्या शेपटीवर जाऊन सूर्य मावळतो. असे या मंदिराचं विशेष वैशिष्ट्य आहे. पूर्ण मंदिर हे दगडी बांधकामात असून त्याच्यामुळे त्याला दगडी नागोबा असं नाव देण्यात आलेलं आहे.
सुदाम दत्तात्रय मारटकर आणि आमचे वडील या ठिकाणी ट्रस्टी होते आणि या ठिकाणी ट्रस्टतर्फे हे मंदिर चालवले जातं. त्यामुळे या मंदिराचा आणि विशेष या मंदिराचा विशेष आहे की या मंदिराच्या समोर एक्झॅक्ट समोर ऋणमुक्तेश्वराचं मंदिर आहे. मला तर वाटतं भारतात असंही एकही मंदिर नसेल की ज्या ठिकाणी नागोबा आणि महादेवाचं मंदिर समोरासमोर असेल. त्या मंदिरात हे वैशिष्ट्य, लोक नारायण बळी आहे हा विधी करण्यासाठी काही लोक ज्यांना आर्थिक स्थिती जमत नाही ते ह्या ठिकाणी येऊन करतात.
या मंदिराची अजून एक विशेषता म्हणजे ह्या मंदिरामध्ये असणारे श्री पांडुरंगांची दुर्मिळ मूर्ती. ही मूर्ती विष्णू स्वरूपातील पांडुरंगांची चतुर्भुज मूर्ती आहे. आज या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.